नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Bhatkanti Junctionवर. थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की आम्ही कुठे चाललो आहोत. तर आम्ही आता आहे एव्ही टॅटू स्टुडिओच्या बाहेर. अं, पाहू शकता एव्ही टॅटू आमचा स्टुडिओ इथे आहे. अं, तर स्टुडिओ बाहेर थांबण्याचं कारण असं की सुशील येतोय, सुशीलची वाट पाहत थांबलोय मी. सुशीलकडून आम्ही, सुशील आणि मी दोघेसोबत समीरकडे जाणार आहोत. समीरकडून आम्ही जिथे जाणार आहे तिथली व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
बोल, ह्याची ह्याच्याशी बोल.
गणपती. हॅलो ठेकेदार येतो त्याचा पण म्हणजे पडद्यामागचा हिरो, ह्याचं
सुशील. ऐक.
नाही पडतच नाही माझ्याकडं.
नाव सुशील नाव आहे ह्याचं.
चालूच केलं नाही का?
पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर दिसेल तुम्हाला, आपल्या चॅनलवर दिसेल तुम्हाला.
चालू केलंय.
मग सुशील तुला काय म्हणायचं?
मला काहीच नाही म्हणायचं आहे, गप झालं.
सबस्क्राईब फॉलो करा सांग.
सुशील ओपी नाही, हा
लास्ट तू काय
बापरे,
हे त्याला पावडर लावायची होती छान.
अनलिमिटेड ओपी आहे. नाही माझ्याकडे पावडर, मी नाही लावत.
नाही खरंच त्याला लावायची, पा पाऊस पडला ना ते आता.
मग नाही माझ्याकडे.
धुवून गेली वय.
रेकॉर्ड करतो सुचलं तू.
पण मी बोलन तुला काही.
कुठं चालू आहे सुशील आपण?
चाललोय आम्ही नाश्त्याला. कालपासून सुशील उपाशी आहे,
हा,
त्याला काय देऊ खायला. हे दोघं खाते ना अक्षय,
मी नाही खाते.
कसं आहे? चांगलं आहे ना टेस्टला? चांगलं आहे ना टेस्टला? म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय, त्यांनी मग दोन कॅमेरा घेतला हातात. चाललोय अक्षय यांचा गणपती आणायला
हळू.
मूर्तीच्या गोडाऊनमध्ये.
हा हा,
ती सगळी गँग आपली चालली.
खायचं असेल तर घ्या मग.
सुशील गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हो,
गणपती बाप्पा.
मोरया. चला
हा केतन
बघायचं.
ते इथे झालं.
पप्पा त्याच्यात हे आहे बघा बरं.
फुलं आहेत ते.
आहेत ना?
भाऊंची व्हिडिओग्राफी.
त्याला मारणार बाबा.
चल कोण होता अक्षय?
नंतर बन. नाही नाही, पाठव गणपती ठेवायचे हे हे लावून द्या.
कोण आलं? हा, हर्षद आलाय.
ठेकेदार ठेकेदार आले.
ठेकेदार आलेत. हो, ठेकेदार कुठे गेले? ठेकेदार आले. ठेकेदार साहेबांचं आगमन.
जरा.
हा, ए, सर, मागं थांबा.
अरे हो घे हो घे, राहू दे ते.
दुसऱ्या हात लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.
अरे ताट ताट त्यांचं
तसं ना, बरोबर. हा, तर आपल्या दिदीने गणपती घेतलाय.
मी काय इकडे चाललोय काय माहिती.
बोल की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. ओके, त्यांचा
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया. काय गणपती बाप्पा
मोरया. हा मार मार मार, असं मार, असं. हा. थोडी मागे घेतील ते. थांब थांब जरा, थांब, ते मागे घेतील.
जोरात
येतेच का?
हा घेतात ती, घ्यायलाच लागेल.
पावडर नाही लावली वाटतं.
दिले ना भाई.
अरे आलं टेन्शन रे.
फक्त एडिट कर म्हणा.
हा
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी ब्लॉग बघायला मिळेल तुम्हाला.
मागे मागे आता तू नको. हे कोण बघतंय का?
धरे घ्या ते सर.
बाहेर कुठं?
ते आब्याचा मित्र आहे ते. अहो कारण की लाल मातीची आहे ना, बाकी कुठंच मिळत नाही अशी बनवून.
हा हा.
म्हणजे हा साच्याच बनवून देत नाहीत कोणते.
हो का?
हा
कारण क- गणपतीला शेजारी आहे ना उंदीर पाहिजेच.
दिसते दिसते.
डायरेक्ट डेकोरेशन मला वाटतं पुढच्या डेकोरेशनच करायला द्या घरी थांबू. आता इकडे कसं जागा बिगा आहे त्यामुळे काय वाटत नाही करायला. रावतोडीतली गडबड व्हायची.
ते हे करू दादा गणपतीचं मंदिर.
हा या. गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.
हाय
भाऊक दिसू दे, भाविक दिसू दे.
भक्त
केले मोदक लाल.
हात लाव पुढं थोडासा.
लाल गव्हाचे.
तूच दुःख सुख हरता, तूच दुःख हरता.
नाही, आता नाही. वार येते बघ.
बोल की.
समय आहे सुचला हसतोय.
गाणं म्हणतोय काहीतरी. अष्टविनायक
गणपती यावेळेस कोणी केलं की सगळं?
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती मंदिर मामा
मोरया, जय.
अरे फोन असतो कोणाचा?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती ठेव खाली, ठेव बाई, खाली ठेव, खाली ठेव. आता सगळं पूजा बिजा काय करायचं ते करा.
अलेक्सा चालू आहे. भाऊनी फुल अलेक्सा लावली, फॅनला अलेक्सा लावला.
केला केला.
लावला, बंद करेल तो आता अलेक्सा. सारखं सारखं सांगितलं की.
अलेक्सा फॅन स्पीड लो ठेव करो.
गणला गणला.
फास्ट केलं तिने, फास्ट केलं.
दिवा जाईन.
नाही, दिवा आठव. फुलं फुलं खरी आहे.
खरे ते पानं?
अरे खरी झाड आहेत ती.
गणपती झाले.
गणपती कुठे आणले का?
गणपती झालं.
गणपती झालं स्टुडिओ चांगलं ती तेव्हा. पुढच्या गणपतीला परत आणू.
आमच्याकडे नाही गारा नका.
हे देवा महादेवा.
महाराजा.
नाही नाही बाहेर.
हे ह्याच्यावर कर तू, ह्याच्यावर फोकस दे पहिला.
Hi everyone, Namaste. My name is Sujit Kasrum. I am from Avitani Studio, Pune. Recently मैं मुंबई गया था सेमिनार के लिए, जो सेमिनार
माझा
कसला उंदीर आणला तू?
खरा
काय करणार आता तिथे? उंदीर नव्हता तिथे, भेटला तो आणला आपला तिथे.
चांगलं आहे.
हे कशाचं आहे पण?
सोन्याचं आहे मागणं.
चांदीचं आहे का कशाचं?
नाही.
बाकीचं झालं ना सगळं. दादा घे चल ते दागिने ते सगळं.
नाही नाही, ते चुकतंय चुकतंय चुकतंय.
काय केलं?
अबे ह्या गाठी नाही सुटणार, परत पुढच्या कधी सुटायचं?
अगं पण केलं का उद्या? थांब म्हणलं तर ऐकतच नाही सर.
आता माझ्याकडे द्या म्हणतो तुम्ही, तुम्ही दोघं पण ऐकत नाहीयेत.
त्याच्या त्याच्या गाठी सुटल्या नाहीत सगळ्या.
ह्याच्या गाठी सुटलेल्या आहेत सगळ्या.
तुला मी सांगत होते ना थांब
आणखी दोन मिनिटं पहिले कशाला तू काय
अबे आपलं नाही जमलं अजून इकडे.
असं नाही.
मला माहिती नाही, ते असं धरायला लागतं पहिलं.
चेतनने हातभार लावला.
या वर्षी आपल्या गाठी सुटणारच.
पुढच्या वर्षी सगळे जोडीने या.
नाही नाही, थांब, तरी एक धागा सुटतोय बघ तू.
तो याचा असेल.
नाही त्याची ती गाठ बसली, ती पक्की बसली.
इथं पुढच्या वर्षी सगळे अख्खेच्या अख्खे.
नाही तर केतन आणि आबेचा आता गाठी जुळतायत.
अरे पण तुम्ही काय हे करताय?
अरे रे घातलं इथं.
दे ते ते ह्याचं दे दादा, ते वस्त्र दे,
अरे घातलंय.
अरे थांब, आब्याला घालायचं आता.
वस्त्र दे ते पाटल्या.
गणपती बाप्पा
हे अजून एक मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया,
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. धाबा ठेवून मधोमध आहे का बघ.
थांब, ठेवू नको, मधोमध आहे का लांब
आहे का?
नाही नाही इकडे
थोडं इकडे घे. हा बस. हा हा
आई तू बघ, तू बघ, आईला बघू दे. थांब बाबा.
हा इकडे इकडे
तुझ्याकडून सामे थोडा इकडे घे. हा बस.
ठेवू का?
ठेवू का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
कॅमेरा कर ना.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
हा बस बस बस.
हे घे.
खुश केतन.
हा, थांब इकडे तेवढं.
बोल.
हर्षाला घे ना नवीन आला.
हा, नवीन नवीन हर्षद मोरे, नवीन कार्यकर्ता.
भाव आहे घेऊन आलो.
असं बोल, असं बोल. I am Harshad More.
त्यांनी बरोबर.
I am Harshad More.
काय काय
Pindarwada.
करताय छान वाटतंय गणपती नवीन घरात कसं वाटतं गणपती?
वाटतंय भारी वाटतंय. कसला विचार करता विचार, कसला विचार करता.
हा नवीन घरात पहिला गणपती कसा वाटतोय?
ए मम्मी, मी सांगू का तू कसला विचार कर? शिवा गेला ना आल्या आल्या, त्याच्यामुळे ती तशी झाली.
कुठला?
पहिल्यांदा गणपती बसला तेव्हा थोडं असं हे वाटतं असं.
रिच वाटतोय उलट, आहे का नाही?
अरे मस्त वाटतंय.
अबे रिच वाटतोय असा.
नाही नाही रिच वाटतो माहिती नाही, नाही रिच वाटतो ते माहिती आहे रिच.
आता दरवर्षी मंडळाचा वाटायचा. कसलं भारी केलं बाईने डेकोरेशन.
बाईने केलं डेकोरेशन.
मग
दरवेळेस असं कसं करायचं?
अख्ख्या मंडळाचं करायचं.
हे हे ठेवा ना रे पोरं.
काय?
दुर्वा बिरवा ते गुलाब बिलाब.
उज्जैनला जाताना त्यामुळे सांगितलं नाही तुम्ही त्याला.
अबे सिंपल. तर हे गणपतीची प्रसाद, हे आरतीचं ताट
हे उज्जैनला महाकालला गेलो होतो, त्याचा प्रसाद भोग त्याचा.
आणि हे बस बस लय झालं अबे.
हे धर धुतलं. थांब ना, पाणी.
ए बस झालंय थोडं थोडं.
अख्ख्या घराचं आहे, घरात शिपडायचं.
टाक इकडं, यांच्यावर पण टाक. यांना यांना पण शुद्ध कर, यांना पण शुद्ध कर. आरशावर टाक,
आणि त्यानंतर अक्षर पण असते.
हे बाळा, अलेक्सा फॅन बंद करो.
ओरिजिनल पवित्र दिला खरं मी सांगितलं असतं तर.
अलेक्सा फॅन बंद करो.
फादर
अरे फादर फादर
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
उद्या पडलं
ए समीर
टाकलं, टाकलं की माझं.
टाकलं टाकलं त्याच्यावर टाकलं.
आरती तोंडाने म्हणायची का?
मग चष्मा असला का तुम्ही घरी?
समीर समीरच्या हातून आरती आहे
नाही तर मी हाय उद्यापासून आजारी.
कसं म्हणायची का?
श्री गणेशाची.
म्हणायची का
म्हणायचे म्हणायचे
म्हणायची.
लावायची?
तर हे म्हणायचे ना, चुकू नका फक्त.
नाही, म्हणा म्हणा. घंटी कुठे?
ये या इथे.
तो समोर.
गार पडते ना, दे मी वाजव.
वाजते का समय?
आज राहू द्या, चष्मा असेल कुठेतरी, राहू द्या.
गार पडते ना पहिला आरती बरोबर मग.
गणपती बाप्पा.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित गौळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, दुमदुमी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
त्याला आहे ना.
चालतं. त्याला घ्या रे कुणीतरी यार, घे ना त्याच्याकडनं. तोच दिसना आणि काय.
असं फिरव ना, असं फिरव.
दोन मिनिटं उशीर झाला.
उशीर झाला पण ग्रेट आला.
हा का?
आरतीच्या वेळी.
अरे प्रसाद.
आम्ही प्रसाद वाटेल.
ए, वाटी आण.
येतोय ना अजून प्रसाद वाटेल. हा मी तुला
तीन लोक लागतील बरं प्रसाद वाटायला. दोन द्या- दोन लोक या अजून.
ठेकेदार.
दादा, वाटी घे.
ठेकेदार.
वाटी घ्या, चला. वाटी पंचामृत घ्या, एकाने हे घ्या.
मग
चला पटकन.
बाईला दाखव.
मी सगळीकडेच दिसते. हे घे घे.
काय काय पंचामृत वाट.
आरती केली ना.
शाळा करतो.
दे सगळ्यांना.
आदित्याने दे मग तू दे, मग मी त्याला घ्या ना कोणीतरी व्हिडिओ.
आधी मला दे, इथं द्यावा दे.
त्याला घ्या रे व्हिडिओ.
घेतला.
पहिलं पाय पडायचं.
तो मेन कार्यकर्ता.
एक दोन सेकंदच घ्यायला लागतं.
त्याला कोणी घेत नाही.
हा, घे रे, घे त्याला, घे घे हा.
परत दे, परत
ए परत परत मस्त घ्यायचंय.
सगळे पदार्थ आले.
कॅमेरामॅनला दिलेला आहे तसं.
मोदक आहे.
ती नाही कोणी घ्यायला. आपल्याला
अरे इकडं दाखवा की.
सगळे तिथं थांबल्या होतं, ती कोणी येत नाही घ्यायला.
ए, ए, चला चला.
मग आता जा आपलं ये निवांत त्याच्यावर टाकू का?
ए, इकडे दे पटकन.
ते नको.
ए असं नसतं घ्यायचं.
ते ते तीर्थ घ्यायचं असतं.
इकडे मग अवघड आहे. दुसरी डायरेक्ट फिरून वारजेवरून.
खाऊन बघ मस्त आहे. अरे तू अरे झाला.
वारजेवरून.
अरे हात पुढे करते का?
हा परत दे.
अरे पाय पाडा पहिले.
पाय पडलंच नाही.
काय पडलो आरती.
काय तू?
संध्याकाळच्याच आरतीला ये ना मग. हा काय हा मग ये नको वाट
त्याला
होय, पडलं पडलं.
काय काय नाही होत आता, एका हाताने पाय पड.
धर घरी ने.
पंचखाद्याचा दे.
सोमा काका घरी येत आहे का अजून?
समीर दादा.
पंचखाद्य कुठं आम्हाला भेटलं?
हे काय?
हे पंचखाद्य.
ते का? मला वाटलं वेगळं काय ते.
हा, त्याला ए बाळा,
हा, तू त्याला सांग याला पंचखाद्य.
काही बघितलं काही बघ.
तुला अरे हात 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 घेऊन हात घेऊन थांबलाय देवाला.
प्रसाद द्यायचा असतो.
कुणाला?
पंचखाद्य दाखव.
दिला मी त्यांना.
त्यांना घरी दे त्याच्या.
पंचखाद्य दाखव.
दे बाई दे.
तर दे त्याच्या
पंचखाद्य हे कसलं कसलं
पंचखाद्य.
पंचखाद्य पंचखाद्य.
किती किती पदार्थ येतात?
पाच.
कोणते कोणते?
अं, मी आता माझ्याकडे जे होते ते.
अबे, थोडा थोडा दे खाली सांडतोय.
हा
जे होते ते म्हणजे काय काय त्याच्यामध्ये काय काय
कोणते पदार्थ?
त्याला दे का?
अहो सांगा तरी पदार्थ कुठले कुठले.
खाली सांडतोय.
बाई तुला माहिती आहे का पंच पदार्थ कुठले कुठले?
नाही ना.
अरे
मी खायचं काम करते फक्त.
खोबरं.
अजून?
खोबरं, साखर, त्याच्यानंतर सुंठ.
साखर.
पाचच सांगायचे तू सहा सांगशील दहा सांगशील.
अजून परत सांग ना.
हा.
नाही, नाही, खोबरं खोबरं ना.
खोबरं.
हा.
अरे तू राहिला की.
थोडं दिलं
सुंठ असती का रे?
सुंठ ना लागलं.
तू बनवलं आणि त्याला सांग.
पंच.
ज्याला खिचडी खायची त्याला खिचडी खाऊ दे, ज्याला समोसा खायचा त्याला समोसा खाऊ दे.
ज्याला दोन्ही खायचे त्याला दोन्ही खाऊ दे.
हा, कारण समोस्याची क्वांटिटी कमी आहे, माणसं जास्त आहेत.
हा ना.
सहा तर आहेत ना?
हो.
हा, मग बरं झालं.
का नाही लाव, सूर्य येतोय.
आण.
आणू का सात आठ सांगू का?
हा, आण, आण. त्याला ते
पहिले बघ लोक नाही एक्स्ट्रा होतील.
कशाला तुम्ही खाणार नाही का मग? का नुसती खिचडीच खाणार आहे?
अरे अरे वा वा.
हा.
हे डोकं माझं पण नाही रे चाललं. थांब जरा पाणी आण.
पाणी दाखवायचं का?
अरे, सुचलं क्वालिटी दिसतंय.
धर रे.
लालबागला जायचं.
माझा फोन कोण नाही दिलता मागाशी?
पास आहे.
पास आहे.
हा. आहे आमच्याकडे.
हे कुठे ठेवू?
आयुष्यभर तोंड केलं ना, काळा चौकीच्या पोलीस चौकीचा एक पोलीस आहे. काळा चौकी
गणपती बाप्पा
मोरया.
लोकेशनवर आधी रात्री जाऊ, सकाळी येऊ परत.
माझ्या पिशवीत बघ बरं.
जाऊ मग. अपडे मारायचं.
बस का?
अबे मला खिचडी जातं आड.
नाश्ता.
खरं कमी कर.
खरं का?
ए याला नको खिचडी, आपण यातच का?
भात नको.
अक्षय, थोडी कमी कर ना.
थोडी थोडीच आहे.
अरे माझ्या दातात अडकते.
अरे हा, राहू दे का.
अरे दातात अडकते कमी कर रे, खिचडी कमी कर.
अरे काय नाही होत का.
टाटा टाटा नाही ना.
एक तास लागेल खायला.
खा चालते की, त्याला कुठं जायचं?
अरे, मला
त्याला दे.
आजचा बेत.
खिचडी कमी कर.
कसं वाटतंय खिचडी कशी वाटते?
खिचडी लयच थोडीशीच दे फक्त चवीला.
मग यातलीच घे ना.
घे, हे जे बघ.
चमचा घे ना. तुला घे, एवढं नको.
ते इकडच्या साईडने खाल्लं ना ते एक तास लागतो खायला.
ह्याच्या दातात खिचडी अडकते त्याच्यामुळे हा नाही म्हणतोय. कसं वाटतंय तुला? कशी झाली खिचडी?
चांगली झाली.
छान.
नारायणवाल्यांचे समोसे आणलेले आहेत, कसे वाटते ते? खाऊन बघा. चटणी वगैरे काय कोणाला पाहिजे का?
घरी नारायण आल्यासारखेच वाटत.
बस का आता.
भावी नवरदेव आलाय.
असं डायरेक्ट पाय
अगं हात जोड.
इकडे इकडे पाय पडतोय तो इकडे.
पाय पडताना व्हिडिओ काढ.
युट्यूब चॅनल आम्हाला सबस्क्राईब करा.
Two three start.
मागवत.
गणपती बाप्पा मोरया. केतन दादा काळा दिसते त्याच्यात, केतन नाही येणार.
आमची मम्मी पण आली.
येऊ द्या, प्रसाद वापरून घे, प्रसाद.
हा, मग काय? धर रे.
मोरया. उंदीर मामा की
जय.
अक्षयच्या घरातून आम्ही गणपती दर्शन घेऊन आता चाललो आपल्या आपल्या घरात.
विसर्जनाला तुम्ही नसता नाही का? त्याच्यातूनच.